नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष संपून दिनांक 12 जानेवारी 2024 म्हणजेच शुक्रवारपासून सुरू होत आहे पौष महिना. वर्षातील 12 महिन्यांपैकी एक असलेला पौष महिना याविषयी अनेक समज व गैरसमज आहेत. इतके की पौष सुरू झाला म्हणून अनेक मंगलकार्ये पुढे ढकलली जातात आणि त्याचबरोबर महत्त्वाची बोलणी देखील टाळली जातात. नवीन व्यवहारसुद्धा होत नाहीत. इतका पौष महिना अशुभ मानला जातो आणि या महिन्याविषयी भयंकर भीती जनसामान्यांमध्ये आहे. पण शास्त्रानुसार खरंच हा महिना इतका वाईट आहे का? नक्की काय सांगितले आहे शास्त्रामध्ये या पौष महिन्याविषयी किंवा काय करावे या पौष महिन्यामध्ये याची माहिती घेणे फार आवश्यक आहे. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे श्री स्वामी समर्थ माऊली. तर असेच विविध प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आपल्याला लगेचच त्याचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर आज आपण माहिती घेऊया पौष महिन्याविषयी. पौष महिना हा वर्षारंभातील 10वा महिना आणि हेमंत ऋतूमधील दुसरा मास. मकर संक्रांतीशिवाय या महिन्यामध्ये अन्य कोणतेच सण नाहीत अशी आपली समजूत आहे. पण धर्मसिंधू व निर्णयसिंधू या ग्रंथामध्ये या महिन्यात करावयाची काही धार्मिक कार्ये सांगितली आहेत. ती कोणती ते आज आपण पाहूयात. पहिलं म्हणजे पौष पौर्णिमेपासून पौर्णिमा अंतापर्यंत माघ सुरू होतो, म्हणून या दिवसापासून माघ स्नानाला सुरुवात करावी. या वर्षीचा पौष पौर्णिमेचा दिवस आहे दिनांक 25 जानेवारी आणि वार आहे गुरुवार. दुसरी गोष्ट म्हणजे शुक्ल अष्टमी ते पौर्णिमा हा शाकंभरी देवीचा महोत्सव म्हणजे शाकंभरी नवरात्र उत्सव सुरू होतो. या नवरात्राचं महत्त्वसुद्धा शारदीय नवरात्राप्रमाणेच असतं, म्हणून या काळात देवीच्या भक्तांनी देवीच्या विविध मंत्राचे पठण करावे. त्याचप्रमाणे जेवढी शक्य आहे तेवढी देवीची सेवा करावी. शक्य झाल्यास शाकंभरी स्तोत्र किंवा शाकंभरी अष्टकाचे पाठ करावेत. यावर्षी शाकंभरी नवरात्रोत्सवाला प्रारंभ होत आहे तो दिवस म्हणजे 18 जानेवारी 2024 व नवरात्राची समाप्ती होत आहे दिनांक 25 जानेवारी 2024, वार आहे गुरुवार. तर मंडळी, पहिली गोष्ट म्हणजे या नवरात्रामध्ये दुर्गा स्तोत्र, लक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त या स्तोत्रांचे पठण केल्यास अधिक लाभ आपल्याला मिळतील. दुसरी गोष्ट म्हणजे शिवभक्तांनी या महिन्यात शिवासमोर रुद्राभिषेक करावा, दीपाराधना करावी, शिवाच्या पिंडीवर तुपाचा अभिषेक करावा. ही कार्ये अतिशय पुण्यकारक मानली जातात. तिसरी गोष्ट, शक्य असेल तर यथाशक्ती दानधर्म करावा.
यावरून पौष महिना हा निषिद्ध नाही हे लक्षात येतं. आता राहिला प्रश्न विवाह व वास्तुविषयक कार्याचा, तर पौष महिन्यामध्ये रवी धनुराशीमध्ये असताना विवाहाचे मुहूर्त घेऊ नये असं शास्त्र सांगते. मात्र उर्वरित महिना हा विवाहासाठी निषिद्ध नाही. पौष महिना हा विवाहासाठी निषिद्ध आहे ही एक चुकीची समजूत आहे. तिला शास्त्राचा कसलाच आधार नाही. त्यामुळे या महिन्याचा बाऊ करू नये. अगदी सहज भाषेत सांगायचं झालं तर श्रीदेव खंडोबा व म्हाळसादेवी यांचा विवाहसुद्धा याच पौष महिन्यात शुक्ल त्रयोदशीला मृग नक्षत्र असताना गोरज मुहूर्तावर झाला. त्यामुळे जनसामान्यांना या महिन्यात विवाह करण्यास हरकत नसावी. त्याचप्रमाणे गृहप्रवेश व वास्तुशांतीसाठी हा महिना अजिबात वर्ज्य नाही. मुख्य घराचे बांधकाम मात्र या महिन्यात सुरू करू नये. मात्र अगोदरपासून जर सुरू असलेलं घराचं काम असेल तर ते थांबवूही नये, ते तसेच सुरू ठेवावे. घराचे रंगकाम, दुरुस्ती इत्यादी कामे करायला कोणतीच हरकत नाही. संपूर्ण महिनाभर घर खरेदी, वाहन खरेदी, दागिने खरेदी किंवा प्रवास इत्यादी गोष्टी करण्यास कोणतीही हरकत नाही. या गोष्टी निर्धास्त मनाने कराव्यात.
प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला जे चंद्र नक्षत्र असते त्यावरून त्या महिन्याला ते नाव दिलेलं असतं, हे लक्षात घेणे आवश्यक आहे. जसं की चित्रावरून चैत्र, मघावरून माघ, विशाखा नक्षत्रावरून वैशाख. मात्र पौष पौर्णिमेला पुनर्वसू नक्षत्र असतं, पण लोकांचा असा समज आहे की पुष्य नक्षत्रावरून या महिन्याला पौष हे नाव पडलेलं आहे. पण हा युक्तिवाद पूर्णपणे चुकीचा आहे. पौष महिन्यामध्ये शुभकार्य करू नयेत ही एक रूढी बनलेली आहे. या रूढीला शास्त्रात कोणताच आधार नसल्याने ही रूढी न पाळणेच योग्य असे माझे स्वतःचे मत आहे. याविषयी प्रत्येकाचे मत भिन्न असू शकते. मुळात आयुष्य एवढं छोटं आणि सुंदर आहे की या रूढीच्या आहारी जाऊन हा पौष महिना वाया का घालवायचा, स्वतःवर बंधनं का आणायची, हा माझा प्रश्न आहे. तर ही होती पौष महिन्याविषयी मला समजलेली थोडी थोडकी माहिती. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, भरपूर लोकांपर्यंत ही माहिती पोचवा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला असंच सहकार्य करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.